नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आताची एक मोठी बातमी देणार आहोत. या तारखेला जमा होणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये. तर चला जाणून घेऊया कोणत्या तारखेला आणि कधी जमा होणार आहेत हे पैसे, याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत आता 50 लाख महिलांना 3000 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करणे आहे. गरीब कुटुंबातील विवाहित, विधवा, घटस्फोटित तसेच आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांच्या या योजनेत समावेश आहे. योजनेच्या पात्रतेबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही या योजनेच्या अधिकृत वेबसाईट किंवा जवळील अंगणवाडी केंद्रात जाऊ शकता. महाराष्ट्रात जुलै महिन्यात अर्ज केलेल्या 1 कोटी 8 लाख पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये देण्यात आले आहेत. आता या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 ही आहे. आता 50 लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना त्यांच्या खात्यात 31 ऑगस्टला हे 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे. महिलांना अर्ज करताना त्यांचे आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि अन्य आवश्यक कागदपत्रे लागतील. अर्ज भरल्यानंतर योजनेच्या अटी व शर्ती पूर्तता केल्यास लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात हे पैसे जमा करण्यात येतात. महिलांना सशक्त बनविणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.